तेरा ऑगस्ट. देहाचे भोग व आनंद. जन्म मृत्यू वगैरे सर्व काही परमात्म सत्तेने घडत आहे ही गोष्ट खरी व त्याच्या इच्छेविरुद्ध जाऊ नये असे म्हणणे ज्याने परमात्मा आत्मसात केला आहे, जो त्याच्यात मिसळून गेला आहे, भिन्नपणाने उरलाच नाही, त्यालाच शोभेल. उदाहरणार्थ, ज्याचे डोळे गेले तर त्याच्या आनंदात यत्किंचितही भंग होणार नाही अशाला हे म्हणणे शोभेल. पण तुम्हाला आपल्या हिताकरिता दुसऱ्याच्या उपयोगी पडणे जरूर आहे. तुम्ही असे नाही म्हणता कामा की परमात्म्यानेच याला अशा स्थितीत ठेवला आहे, त्याच्या विरुद्ध कसे जावे? तुम्हास परमात्म्याच्या विरुद्ध जाणे शक्यच नाही. पण आपल्या हिताकरिता म्हणजे आपली देहबुद्धी कमी होण्यासाठी दुसऱ्याच्या उपयोगी पडणे जरूर आहे. परमात्म्याने पाठविलेली दुखणी, संकटे यात आनंद मानला पाहिजे. मी जर तुम्हास एखाद्या आजारी माणसाची देहकष्ट घेऊन शुश्रूषा करण्यास सांगितली तर ते काम तुम्ही आनंदाने कराल. सद्गुरूंनी आपणास हे काम सांगितले याचा आनंदच वाटेल. मग परमात्म्याने पाठविलेली दुखणी, संकटे यांचा का नाही मानू आनंद? पण परमात्मा आपला सर्वस्वी हितकर्ता आहे असा तुमचा दृढ विश्वास आहे कोठे? परमात्म्यानेच धाडलेली संकटे त्यालाच दूर करण्यास कशी सांगावीत? दुसरे असे की भोग हा भोगलाच पाहिजे. आता जर भोगला नाही तर पुढे तरी भोगावा लागणारच ना. मग असे मनात येत असले तर तसे सद्गुरू पुढे तोंडाने बोलण्यात कुठे बिघडले? तो काय नाही करू शकणार? पण त्याने तसे न केल्यास नावे ठेवू नये. तसे न करण्यातच आपले हित अधिक आहे असे समजावे. जसे लहान मुलास खाऊ वगैरे दिला म्हणजे घरच्या यजमानास पोहोचतो, तद्वत लोकांच्या उपयोगी पडले म्हणजे ते परमात्म्यास पोहोचते. देह सुस्थितीत असला म्हणजे देहाचा विसर पडतो म्हणता, पण तुम्हाला देहाचा खरा विसर कधीही पडत नाही. त्याची आठवण सामान्यपणे असतेच. दुखणे वगैरे आले म्हणजे ती विशेषत्वाने भासते इतकेच. दुखणे आणि त्याचे दुःख ही दोन निराळी असल्यामुळे दुखणे आले तरी मनुष्याला आनंदात राहता येईल.
उठणे, बसणे, जप करणे, वाचन करणे, गप्पा गोष्टी करणे, चेष्टा विनोद करणे वगैरे सर्व क्रियांमध्ये भगवंताशी संबंध व संदर्भ असावा हेच अनुसंधान. जगाच्या प्रवाहाच्या उलट पोहणे म्हणजे भगवंताचे अनुसंधान टिकविणेच होय. भगवंताचे होऊन प्रपंच करणे ही सर्वश्रेष्ठ कला आहे. श्रीराम जय राम जय जय राम. आजचा सुविचार: वृत्ती शांत होणे हाच नामाचा अनुभव आहे. जय श्रीराम.